आजच्या या संवाद मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. ही निवडणूक जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे. ज्यांनी माझं राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक आहे. मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही, पण आज मात्र मला थोडंसं व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढं माझ्या भावना व्यक्त करतो. बिनविरोध केलं म्हणून मी रागानं अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव असता कामा नये असा आदेश होता. मी तासगावातलं नाव कमी करा, कारण संघर्ष आपल्याला करायचा आहे. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया. मी आदाडेंच्याकडे अर्ज दिला, पण नीतीच्या मनात वेगळं होतं. तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील त्या संघर्षातनं उभा केला. तो आमदार विधान परिषदेवर गेला, त्याला खासदार केलं आणि आजही कुठलं पद, मला वाटतं इंद्रजित म्हणाला की आजही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हणल्यानंतर अजून कुठले अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करत नाही. ती तुमची शक्ती पाठीची आहे म्हणून हे घडतं. मला सांगायचा मतितार्थ आहे की त्यावेळी 97 साली आपण एक चिंचणी गाव काढलं आणि पूर्व भागातल्या जिल्हा परिषदेला जोडलं. जिल्हा परिषदला आपण चांगल्या फरकाने अपक्ष उभा राहिलो. त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो होतो. प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकरराव चव्हाणांनी प्रधानमंत्र्यापर्यंत त्या तक्रारी करून आपणाला ते पद दिलं होतं. 2 महिन्याच्या आत या तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढलो. माझ्या माहितीप्रमाणे 5000 मताचं जिल्हा परिषदमध्ये अंतर राहिलं. जे 50,000चं होतं ते 5,000वर आलं. 99 साली इलेक्शन केली, 3200 मतावर आलो, म्हणजे 1600 मताचा फरक राहिला. 2004 साली 4400 मताचा फरक राहिला. आताचा फरक का, कशासाठी, कुणी केला, कुणावर आक्षेप आहे? ज्या कवठे महांकाळ तालुक्यामध्ये धनगरपट्ट्यातली जी गावं आहेत त्या गावाला जाणाऱ्या टेंभू योजनेचं बाणूरगडमध्ये किती वर्ष काम पेंडिंग पडलं होतं? बाणूरगडचा बोगदा पास झाला नव्हता.
बानुरगडच्या बोगद्याचा पास करून त्या असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दम देऊन ती कामं करायला लावून पाणी आपण पहिल्यांदा आणलं ते नागदच्या ओढ्यात आणलं, बरोबर आहे का? ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवहेलना करणार नाही. हे राजकारण त्यांनी उभा केलं, संपलं तरी बेहतर, पण या लोकांशी इमानदारीनं राहणार. कुणाचीही संघर्ष करावा लागला, कुठल्याही पक्षाशी करावा लागला तर तो संजय पाटील करणार, मी दाखवून देतो. मला फिकीर कशाची नाही. अहो, सत्तेत असताना कुणाशी जुळलं, फक्त मी नीतीनं वागलो, न्यायानं वागलो, भ्रष्टाचार, व्याभिचार या गोष्टीपासून लांब राहिलो. मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणानं घेतली, निश्चितपणानं बोलेन. पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा. तुम्ही पक्ष, पार्टी, चिन्ह, झेंडा इकडे बघू नका. आपल्याला आपल्या पद्धतीनं पुढे जायचं आहे, एवढं डोळ्यापुढे ठेवा. पण आता आपल्या पुढे एक प्रश्न आहे की कार्यकर्त्यांची लढाई आहे, ती ताकदीनं करूया. आता आरक्षण पडते, आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया, एवढी आपल्याला विनंती करतो. मला भय भीती कशाचीही नाही, माझं कोणीही बिघडू शकत नाही. मला खूप परमेश्वरानं तुमच्या पाठीशी जी तुमचं बळ आहे, शक्ती आहे, ती मला दिलेली आहे. मला फिकीर नाही. अहो, जो जगण्या मरण्याला घाबरला नाही तो पुढाऱ्यांना काय घाबरणार आहे? ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत त्याला संजय पाटील घाबरेल का? ती चिंता करू नका. आणि पोराची चिंता अजिबात नाही. त्याचं नशीब घेऊन तो जन्माला आला असेल, त्याला क्लिअर सांगितलंय, लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे. मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला, कारखान्याच्या अडचणी होत्या, कर्ज खूप झालं, एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो, हजारो कोटीची टेंडर या जिल्ह्यात आणली. पण एका कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं ना की संजय पाटलाला पैसे दिले तर टांगे खाल्लं संजय पाटील जायला तयार आहे. अरे अशी भीक आणि कमिशन खाऊन संजय पाटील मोठा होणार नाही. व्यापार करेल, धंदा करेल, पण राजकारणाचा धंदा केला नाही. मला आपल्याला सांगायचं आहे की या सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू.